तुम्ही करता का घरी पूर्वी लग्न समारंभात असणारी किंवा महाप्रसादाला मिळणारी लापशी?
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते.
चला तर मग आज तुम्हाला दाखवणार आहे लापशीची रेसिपी. अगदी मऊ लुसलुशीत आणि दाणेदार अशी लापशी होणार आहे. खायला आणि करायला पण अगदी सोपी, झटपट होते पंधरा ते वीस मिनिटात. तर त्यासाठी बघा मी पाऊण वाटी लापशीचा रवा घेतला आहे, पाऊण वाटीच गूळ घेतलेला आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेत, काजू बदाम मनुके घेतलेत, वेलची घेतली आहे सहा ते सात, बडीशेप आणि खोबऱ्याचे काप काही घेतलेत. तर आता पाऊण वाटी जो लापशीचा रवा आहे तो साधारण दोनशे ग्रॅम आहे. त्याच्या अंदाजाने पाव वाटी आपल्याला तूप घ्यायचं आहे. तूप बऱ्यापैकी याच्यामध्ये लागतं. थोडक्यात आपण जसा रवा करतो त्या पद्धतीनेच ही रेसिपी आहे. तर त्यासाठी तूप आपल्याला व्यवस्थित असं टाकावं लागतं. तर बघा तूप टाकून व्यवस्थित अशी मंद आचेवर फुलवून घ्यायची सगळी. अर्धवट थोडीशी अशी भाजत आली की आपल्याला जे पण ड्रायफ्रूट्स आणि खोबरं वगैरे चिरून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर आता ड्रायफ्रूट्स तुम्ही एकतर आधी पण लापशी भाजण्याच्या आधी पण तेलामध्ये गरम क तुपामध्ये गरम करून घेऊ शकता, किंवा मग लापशीसोबत आपल्याला नॉर्मल गरम करायचे आहेत, खूप जास्त ते लाल करायचे नाही आहेत, म्हणून मी लापशीसोबतच ते भाजून घेतले. अगदी पंधरा मिनटं मी जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं मंद आचेवर भाजून घेतले सगळं. बघा अशा पद्धतीने मनुका इतका टम्म फुगून गेला आहे की व्यवस्थित सगळं भाजलं गेलं, हे आपल्याला ह्या स्टेजला लक्षात येतं. तर आता ना लापशी मऊ लुसलुशीत पण दाणेदार होण्यासाठी पाण्याचं प्रमाण कसं ठेवायचं आहे, पाऊण वाटी जर लापशीचा रवा आहे ना तर त्याच्या तिप्पट पाणी घ्यायचं आहे आपल्याला, किंवा त्याच्यापेक्षा थोडं जास्तही लागू शकतं, रवा जसा कमी जास्त असतो त्या पद्धतीने. तर साधारण साडेतीन वाट्या मी हे पाणी टाकलेलं आहे, गरम करून पाणी एकदम टाकायचं आहे. आणि बडीशेप जी घेतलेली होती ती बारीक करूनही टाकू शकता.
कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या.
तर बघा अशा पद्धतीने हा लापशीचा रवा शिजला गेला आहे. आता आपण गूळ आधी का नाही टाकला, तर जर गूळ आधी टाकला असता ना तर तो गूळ पूर्ण पाणी सुटून त्याला खाली कुकरमध्ये लागला गेला असता, म्हणून पहिल्यांदा आपल्याला ही लापशी शिजवून घ्यायची आणि मग नंतर गूळ टाकायचा आहे. तर आता गोडाचं प्रमाण माझ्याकडे थोडंसं कमी आहे घरामध्ये खायला, त्याच्यामुळे म्हणजे खूप जास्त गोड नाही आवडत, तर तुम्ही याच्यापेक्षा थोडंसं गुळाचं प्रमाण अजून जास्त घेऊ शकता, कारण शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स वगैरे वेगळे ॲड होतात, परत पाणी ॲड होतं, तर त्याच्यामुळे गूळ अजून तुम्ही म्हणजे पाऊण वाटीचा जो रवा आहे लापशीचा त्यासाठी पूर्ण वाटीभर गूळ घेतला, ज्यांना गोड खायची आवड आहे त्यांनी तरी काहीच हरकत नाही. तर अशा पद्धतीने बघा गूळ टाकून घेतला आहे. ह्या स्टेजला तुम्ही चाकूनसुद्धा बघू शकता जर प्रसादासाठी नसेल तर, की प्रमाण गुळाचं कसं आहे ते. व्यवस्थित असं गुळाला पाणी सुटलं आहे.
वेलची पूड टाकून घेतली आहे. बघा, लापशी हा ना खूप जुना प्रकार आहे. लहान असताना मी लग्न समारंभामध्ये खाल्लेला आहे हा, मला चांगलं आठवतं आहे. खेडेगावांमध्ये लापशी हा प्रकार त्यावेळेस खूप मोठा मानला जात होता. तर आता बघा, गूळ टाकला आपण, मीठ आणि वेलची पूड टाकून परत थोडं एक पाच मिनिट फक्त कुकरचं झाकण लावलेलं आहे. शिट्टी वगैरे त्यासाठी काही काढण्याची गरज नाही आहे. आणि व्यवस्थित असं झाकण काढून आपल्याला बघायचं कशा पद्धतीचे. आता जर थोडासा गूळ अजून काळपट असताना तर अजून त्याला कलर छान आला असता, पण हा पिवळसर गूळ होता त्याच्यामुळे लापशीला अशा पद्धतीने कलर आलेला आहे. तर बघा, गरमागरम मऊ लुसलुशीत आणि वाफाळलेली ही दाणेदार लापशी आपली तयार आहे. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी? अगदी साधी सोपी मी दाखवलेली रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या छान छान कमेंट्स करून सांगा.